आज सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आज नऊ वाजता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये जमा होणार आहेत. फक्त याच पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहेत. तर त्यामध्ये कोणते जिल्ह्यात व कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर सर्वात पहिले ज्या शेतकऱ्यांना पी एम व नमोचा हप्ता मिळत नाही तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं namo shetkari yojana सर्वात पहिले आपण जिल्ह्याची यादी इथं चेक करून घेणार आहोत. यामध्ये कोणकोणते जिल्ह्यात व कोणत्या शेतकऱ्यांना जे की चार हजार रुपये आज नऊ वाजतापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल जे की डी बी टीच्या माध्यमातून. तर यामध्ये जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे, पहिला जो जिल्हा यामध्ये अहमदनगर जिल्हा, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा. त्याचप्रमाणे आता ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी झालेली आहेत तर असे शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत. अशा शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता व नमोचा हप्ता म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये जमा होतील जे की या जिल्ह्यांमध्ये. तर आता फार्मर I D card सर्व शेतकरी बांधवांना काढणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला पी एम व नमोचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. ज्या कोणत्या शेतकऱ्यांचं फार्मर I D card राहिलेलं असेल काढायचं शेतकरी कार्ड, तर त्यांनी लवकरात लवकर काढून घ्या. अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा. त्यानंतर खाली जे जिल्हा आहे यामध्ये परभणी, वर्धा, नागपूर. तर फार्मर I D card कशा प्रकारे काढायचं आहे, तर आता तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलहून फार्मर I D card काढू शकता. तर ते जर तुम्ही कार्ड काढलेलं नाही तर तुमचे पीक विमा भरपाईची रक्कम, नमो शेतकरी, pm kisan तर अशा योजनेचा लाभ तुम्हाला इथं मिळणार नाही. तर लवकरात लवकर तुम्ही तुमचं कार्ड काढून घ्या. परभणी, वर्धा, नागपूर, त्यानंतर इथं जालना, गोंदिया, कोल्हापूर. तर ज्या ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी राहिलेली आहे तर अशा शेतकऱ्यांनी ई के वाय सी करून घ्यायची आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून चार हजार रुपये नऊ वाजतापासून जमा होईल. त्यानंतर इथं जे की आता पाच नंबरला जे आलेलं आहे यामध्ये नांदेड आहे, ठाणे आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग. तर बरेच शेतकऱ्यांचे पी एम किसानचे पैसे इथं बंद झालेले आहेत. तर अशा शेतकऱ्यांना पी एम किसानचा हो त्यामुळे नमोचा सुद्धा हप्ता बंद झालेला आहे, जे की पी एम किसानचे पात्र शेतकरी आहेत. तर ज्या कोणाच्या शेतकऱ्यांचे पैसे इथं बंद झालेले आहेत तर अशांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर इथं छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड तर असे जे की यामध्ये जिल्हे आहेत तर शेतकऱ्यांच्या नावानुसार सुद्धा यादी आपण पाहणार आहे. तर इथं छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड. त्यानंतर इथं सात नंबरचे जे की इथं जिल्ह्यांची यादी इथं आहे, तर यामध्ये वाशिम आहे, बुलढाणा आहे, सांगली आहे, नंदुरबार आहे. जर तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम त्याचप्रमाणे भरपाईची रक्कम जर जमा झालेली नसेल तर तुम्ही ऑनलाईन तक्रार करून सुद्धा भरपाई व पीक विम्याची रक्कम मिळवू शकता.
व तुम्हाला आता या वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार या जिल्ह्यात जे की चार हजार रुपयाची रक्कम डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल. त्यानंतर इथं हिंगोली, अकोला, धुळे, पुणे तर या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. जे काही उर्वरित राहिलेले शेतकरी आहेत तर अशा प्रकारे तुम्ही याच जिल्ह्यात जे काही आता मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला pm kisan असं टाईप करायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. पहिली जी लिंक येईल pm kisan त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता इथं तुम्हाला लँग्वेजचं सुद्धा ऑप्शन दिसेल, तर इथून तुम्ही तुमची जे काही लँग्वेज आहे इथून चेंज करू शकता. तर इथं आल्यानंतर ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी राहिलेली आहेत तर इथं तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे E K Y C is mandatory for P M Kisan registration farmer. तर ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी राहिलेली आहे तर अशांनी के वाय सी करून घ्या. नवीन नोंदणीसुद्धा सुरू झालेली आहेत. तर ज्या कोणाचे मोबाईल नंबर अपडेट करायचे जे की पी एम किसानला पहिले दुसरे नंबर लिंक होते, त्यानंतर तुम्ही मोबाईल नंबर चेंज केला तर इथून तुम्ही बदलूसुद्धा शकता. K Y C form download करा यावरती क्लिक करून के वाय सीचा फॉर्मसुद्धा तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. तर आता इथून तुम्हाला जे की pm kisan योजनेबद्दल आता इथं तुम्हाला लाभार्थ्याची यादी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचं स्टेट स्टेट सिलेक्ट करायचं आहे. तर जिल्ह्यांची यादीसुद्धा तुम्ही इथून जे चेक करू शकता. त्यानंतर तुमचं जे काही जिल्हा आहे यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. तुमचा जो काही जिल्हा आहे ते जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर त्या जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर त्या तालुक्याची यादी दिसेल. तर यामध्ये जे काही वर्ध्यामध्ये जे काही तालुक्याची यादी आहे त्यामध्ये तुम्हाला तुमचा कारंजा आहे का, वर्धा आहे का, तुमचा जो काही जिल्हा असेल, तालुका असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तालुका, तालुका सिलेक्ट केल्यानंतर तिथला जे काही सर्कल आहे सर्कल तुम्हाला येईल, ते एखादं तुमचं सर्कल सिलेक्ट करायचं आहे. त्या सर्कलमध्ये जे केवढे काही व्हिलेज असतील ते तुम्हाला इथं शो करेल. तर तुमचं एखादं जे काही गाव आहे गाव सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं शेतकऱ्यांची यादी इथं आलेली आहे. तर आता या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नऊ वाजतापासून जे काही पैसे ज्या चार हजार रुपये जमा होतील. तर नऊ नंबरचा जो काही शेतकरी आहे इथं मेल या फिमेल, इथं जेंडर जे आहे ते काहीच दाखवत नाही. तर अशा शेतकऱ्यांना याचे जे काही पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा होणार नाही. चौदा नंबरच्या सुद्धा शेतकऱ्यांना तसंच आहे. तशा प्रकारे इथं मेल आहे, इथं फिमेल आहे, तर इथं फिमेल आहे, इथं मेल आहे. तर इथं तुमच्या स्टेटससमोर काय दिसत आहे, ते तुमचं जेंडर दिसते की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ज्या कोणाचं जेंडर इथं दिसत नाही तर असे यामधून वगळण्यात आलेले आहेत. तर अशा शेतकऱ्यांची ई के वाय सी त्याचप्रमाणे त्यांनी जे काही नोंदणी केलेली आहेत किंवा त्यांचे जे काही फॉर्म आहेत ते रिजेक्ट झालेले आहेत, त्यामुळे त्यांना जे काही पैसे आहेत ते त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार नाही.
तर आता namo shetkari yojana, तर ज्याचे काही ज्या कोणाला pm kisanचा हप्ता मिळतो त्यानंतर नमोचे हप्ते त्यांचे बंद झालेले आहेत किंवा त्यांना सुरू करायचे आहेत तर ते कशाप्रकारे करायचे आहे. बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, जे की pm kisanला लिंक असेल, कॅप्चा टाकायचा आहे, गेट ओ टी पीवरती क्लिक करून तुम्ही तुमचे जे काही पैसे आहेत यांचे नमो शेतकरीचे कोणत्या खात्यामध्ये जमा होत आहे ते बघू शकता. तरी या संदर्भात जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल किंवा तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जातात, पी एफ एम एस असं तुम्हाला टाकायचं आहे. पहिली जी लिंक येईल त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तीन डॉटवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन दिसेल. पेमेंटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. D B T status tracker या ऑप्शनवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला कॅटेगरी येईल. कॅटेगरीमध्ये pm kisan. आता ज्या शेतकऱ्यांना pm kisanचा हप्ता मिळत आहे तर अशांनी अप्लिकेशन I D टाकायचा आहे. तर अप्लिकेशन I D कशा प्रकारे काढायचं आहे ते सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केलेला आहे. अप्लिकेशन I D टाकल्यानंतर कॅप्चा टाकून तुम्ही इथून डायरेक्ट चेक करू शकता की आतापर्यंत तुम्हाला किती पैसे मिळालेले आहे, कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. त्यानंतर इथं नमो शेतकरीचं सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. नमो शेतकरीचा ज्यांचे ज्यांचे कोणाचे पैसे राहिलेले आहेत व ज्यांना मिळत नाही तर अशांनी सुद्धा डी बी टी या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचं जे काही नमोचे सुद्धा इथून चेक करू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.